नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज वार मंगळवार, आमुषा उत्तर आमुषा आहे आज. आणि तुम्हाला सगळ्यांना आमच्या गावचं जागृत दैवत श्री मेसाई देवीचं दर्शन घडवून देतोय, तर सगळ्यांनी दर्शन घ्या. आमच्या गावचं दैवत आहे जागरूक मेसाई आणि सर्वांनी दर्शन घ्या, दर्शनाचा लाभ घ्या. तुम तर बघा आमच्या मेसाईचं मंदिर कसं आहे. सोनेरी कलरचा दरवाजा आहे आणि ही स्थापना रूपी असते इथं पाषाणामध्ये. आणि मेसाईचा मोठा मुखवटा आहे असं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे दसऱ्यात वगैरे नवरत्नात. तर दर्शन घ्या सगळ्यांनी. बघा आहे मेसाईचं मोठं असं भलं मोठं मंदिर आहे आमच्या गावात. मी दर्शन घेतो एक मिनिट. तर मग मंडळी, टेम्पल आमचं गाव भुताष्टी. आणि मला विचारण्यात आलं की तुमच्या गावाचं नाव भुताष्टी असं का पडलं? तर मग आमच्या गावाचं नाव भुताष्टी का पडलं हे सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर सांगणार आहे. तिथं आईची पालखी आहे बघा, मेसाईची आमच्या. बघा पालखी, पहिली लाकडी पालखी होती, ही जुनी सगळ्यात पालखी. हो का, ही पालखी, ही जुन्या अब्दागिऱ्या सगळं आहे तसंच आहे. आणि ही पुन्हा लाकडाची केलेली होती सागवानी. आणि पुन्हा ही स्टीलची पालखी आलेली आहे ओरिजिनल. मोठी पालखी आहे, सगळ्यात जड पालखी आहे एकदम. आणि तुम्हाला एक विशेष सांगायचं म्हणजे आमच्या गावामध्ये प्रत्येक पौर्णिमाला जर पौर्णिमाला छबिना निघतो, म्हणजे पालखी निघते आईची. आणि पालखीला जे काही इच्छुक भाविक आहेत बरेचसे भक्त जर पौर्णिमेला देवीच्या दर्शनाला येते ती, पालखीला येते ती. तर तुम्हाला अजून दाखवतो मंदिर केवढं मोठं आहे बघा. इथून जे असं आहे तेव्हा एवढं मोठं मंदिर, लय मोठं मंदिर, एक अर्धा एकराचं मंदिर आहे एवढं मोठं. आणि आता प्रदक्षिणा कशी घालायची ती पण तुम्हाला दाखवतो. दसऱ्यामध्ये आमच्यात पहिल्यांदा प्रभात फेरी निघते सुरुवातीला येडा, आणि नंतर मग आरती असते. नऊ दिवस सणच असतो आमच्या गावची जत्रात असते. आणि हे मंदिराच्या समोरासमोर डिकमाला, भली मोठी उंच आहे डिकमल बघा, केवढी बघल तेवढी उंचच आहे. हां, कलर छान आहे का नाही बघा बरं, डिकमलेला दिलेला कसा वाटला. आणि हे मंदिर परिसर सगळा कडण सगळी झाडी वगैरे आहे ती, चांगली चांगली झाड आहे ती.
आ, हे मंदिर नव्हतं, बारकं मंदिर होतं का तेव्हा हो का ही डिकमल होती छोटी, ही छोटी डिकमल होती. त्यानंतर हे अशी मोठी डिकमल बनवण्यात आली हे बघा. आणि हे मंदिराला जायसाठी वरती डिकमलीला तेल घालायला जाण्यासाठी वर ही पायऱ्या आहेत त्या. हे बघा, ही लोखंडाची शिडी केलेली आहे. ही भलं मोठं मैदान असंच भरपूर लय मोठा राऊंड आहे. आणि विशेष महत्त्वाचं आमच्या मेसाईचं नाव मेसाई का आहे तर मेसाई मसानात राहते, म्हणजे मशानभूमी आहे इथं जवळच आणि मशानभूमी जवळच मंदिर आहे देवीचं. बघा इकडं मशानभूमी आहे, हे बघा ही मशानभूमी आणि मशानभूमीपाशीच मेसाईचं मंदिर आहे. ती मसनात राहते मेसाई, असं त्या देवीची आख्यायिका आहे. ही पहिली जुनी बांधकाम होतं, म्हणजे <clears throat> compound होतं तेवढं कंपाऊंड ठेवलंय तसं. आतनं मंदिराचं सगळं काम टोटल केलेलं आहे, सारं नवीनच केलंय सगळं. आणि प्रदक्षिणा असताना पालखीचा विसावा इथं असतो, इथं पालखी थांबल्या जाते, इथं एक आरती होती आणि मग इथनं पुढं जायला येते. हे पाठीमागचं गेट, इकडून पण एक दरवाजा आहे मागच्या साईडला पण एक. आणि आता शिखर जर तुम्ही बघचाल तर म्हणसाल काय शिखर आहे देवाचं. बघा एकदम सोनेरी कलर, सोन्यासारखं आहे शिखर, सोन्यासारखंच डायरेक्ट. बघा वर हे करणं लावले ते आणि अशा मूर्त्या कोरल्या आहेत त्यामध्ये, मूर्त्या नवनवीन. ही मागची गाभाऱ्याची बाजू आहे. दर्शन आज केलं, आज हाय मंगळवार म्हणलं आल्यासारखं आपल्या फॅमिलीला पण दर्शन दाखवावं. आता ही मागची बाजू आहे गोमुख इथं, हे बघा. आणि इथं मागच्या बाजूला म्हसोबाचं ठाण आहे, म्हसोबा. ही गोमुख आहे इथं. आणि महाग लिंब आहे मोठा, जुना लिंब आहे. लिंब एवढं बांधकाम झालं काय झालं तर ही लिंब तोडला नाही, कारण ही जुनी निशाणी आहे. ही म्हसोबाचं ठाण आहे. जसं कानूरमध्ये <clears throat> मी गेलतो बरं का स्वतः कानूरला, कानूरचं ठाण आहे मेन ठाण कानूरला, शिरूरकडं आहे तिकडं. आणि त्या ठिकाणी गेलतो तर त्या ठिकाणी सुद्धा असा म्हसोबा आहे शेजारी देवीच्या डा डाव्या हाताला आहे. तिथं आमच्या इथं आहे मागच्या साईडला. आणि मंदिरात झाडं आले ती, सीताफळाचं झाड आहे बघा, सीताफळं लागली त्याला भारी भारी, पिकलं नाही कची आहे ते अजून, सीताफळं लय लागली ती.
आणि ही बघा, ही अशी झाडं आहे ती, मोठी मोठी झाडं आहे ती. आणि पुढं दाखवतोय तुम्हाला अजून. आणि मंडळी, ही बघा आमच्या गावचा आड आहे ही आड. आता ही बांधकाम नवीन झालंय या वर्षी, नाहीतर ही बांधकाम एकदम जुनं होतं, जुना आड होता. ही पाण्यानं गच भरला, ह्याचं काम केलंय गाळाचं. मागं कैक वर्ष म्हणजे आता आम्ही जसं लहान होतो तेव्हापासून सगळं गाव म्हणलं तरी ह्या आडानं सांभाळलेलं आहे. म्हणजे पूर्ण गाव पाणी पित होतं या आडाचं, सगळ्यांना पाणी. आता आम्ही किती राहिल्यावर एक किलो एक दीड किलोमीटरवर राहिला आहे, पण तिथनं आम्ही सायकलीवर यायचो घागरी अडकवून आणि पाणी घेऊन जायचो. अख्खं गाव ह्या आडाचं पाणी प्यायचं. आणि आता सुद्धा तीच चालू आहे. आता सगळ्या गावात पाणी सुटतं, पण एकच मोटर आहे आणि हे मोटर सगळ्यावर मोठी टाकी भरते ती, एकदम मोठी टाकी आहे तीच भरते ती, सगळ्या गावाला पाणी इथनंच पुरवलं जातं सगळं. भरपूर पाणी आहे खाली, दहा पुरुष आड आहे, दहा पुरुष पाणी भरले, दहा ते अकरा फूट आहे, अकरा पुरुष एवढा मोठा आड आहे. पहिलं कच्चं बांधकाम होतं, पाडलं आणि ह्या वर्षी चांगलं बांधकाम केलेलं आहे. पाक खालनंच बांधत आणलेले आहे विहीर, एकदम खालनं. बघा आता कसं बांधकाम केलेलं आहे, मस्त मजबूत केलेलं आहे. सारखी माती पडायची घ्यार होता ती. आणि ही आहे आमच्या गावची बदी, बदी म्हणतो आम्ही, म्हणजे वडा. आणि एक वैशिष्ट्य, ज्या साली पाऊस भरपूर होईल <clears throat> तेव्हाची बदी वाहती. तर ह्या वर्षी आमच्यात पाऊस भरपूर झालेला आहे, बऱ्याच वर्षातनं पाऊस भरपूर झाला आहे, <clears throat> तर ही बदी व्हायला लागलेली आहे. बघा तुम्हाला पाणी बघायला मिळते. बऱ्याच वर्षांनी मी म्हणतो एक चार पाच ते सात वर्षातनं <clears throat> ह्या वर्षी पाणी व्हायला लागलंय. म्हणजे सगळ्या माळाचा पाजार येतो आणि एक दहाच्या दोन मोटरी बसत्याला असं एवढं पाणी वाहतंय सगळं पाजरून. तरी असाच वाडा आहे खाली, खाली बंधारा आहे तिकडं, बदबदी म्हणते ते आमच्या इकडे ह्याला. <clears throat> इकडून सगळं माळाचं पाणी पाजरून येतं आणि असंच बदीनं खाली जातं. हे मेसाई मंदिर <clears throat> आहे. तर मंडळी, आमच्या भूताष्टे गावचं मेसाई मंदिर आणि आमचा आम्हाला लहानपणापासून जपत आलेला आड हे कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करून सांगा. <clears throat> या आडानं आम्हाला लहानाचं थोर केलंय, आम्हाला जपलंय, पाणी पाजलंय. आणि आता एक झालं, सगळ्याच्या घरोघर पाणी झालं, सगळं झालं. आपल्या बी घरी बोर आहे, पण ह्या आडानं साथ दिलेली ती साथ कधी सुटू शकत नाही. आणि पाण्याचं जर म्हणसाल ना तर प्रत्येक गावामध्ये पाण्याची टंचाई पहिली काय व्हायची, माणसाला पाण्याची नियोजन नव्हती, झाडं वृक्षारोपण नव्हती. आता सगळी शिकून साक्षर झालेली आहे ती सगळी झाडं लावते ती, पाण्याचं पाणी अडवा पाणी जिरवा ही चालू आहे संकल्प. सगळेजण अं, जंगलामध्ये सुद्धा अशा मोठ्या मोठ्या चाऱ्या पडलेल्या आहेत, त्या बिल्डिंग केलेल्या आहेत, त्या जागोजागी पाणी अडवलेलं आहे, पाणी जिरवलेलं आहे आणि मग त्याच्यामुळं पाण्याची पातळी वाढली. आणि आमच्या गावामध्ये कॅनेल आलेला आहे. आज तीन वर्ष, तीन ते चार वर्ष झालं आमच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि एकदम अं, सुखवंशी जीवन झालेलं आहे सगळ्याचं. आणि यावर्षीसुद्धा आसपास कमी पाऊस, पण आमच्या भागामध्ये भरपूर असा पाऊस झालेला आहे, भरपूर पाऊस. सुरुवाती अं, तुम्हाला सांगतो की रोहिण्याचं नक्षत्र असतं का सुरुवातीला, रोहिणी नक्षत्रापासून पाऊस झाला आहे, ते अजून बी चालूच आहे पाऊस. काल तर दोन दिवस झालं पाऊसच उघडत नव्हता, भरपूर असा पाऊस झालेला आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडं कसा आहे पाऊस सांगा. आणि पाणी काळाची गरज आहे, पाणी व्यवस्थित जपून वापरावं लागतं सगळ्यांनी, तर काळजी घ्या सगळ्यांनी. जरी असलं म्हणून पाणी काही एवढं उडवायचं नाही प्रत्येकाने, जल हे जीवन आहे, तसं सगळ्यांनी पाण्याचा वापरसुद्धा व्यवस्थित करायचा आहे. पाणी सुटतंय असं गावकऱ्यांना बी माझं म्हणणं आहे, आता पाणी भरपूर सुटतं म्हणून किती पण कुठं पण पाईप टाकून द्यायचा नाही, बरोबर आहे का नाही? पाणी जेवढं लागतंय तेवढंच वापरायचं आणि वापर झाला की आपलं नळ बंद करून ठेवायचा. ओके, धन्यवाद मंडळी. तुम्हाला आमचं गावचं दैवत मेसाईचं मंदिर कसं वाटलं सांगा. धन्यवाद, धन्यवाद, बाय.